हा, तो फारसा काही हसत नाही, पण जेव्हा हसतो तेव्हा फार गोड हसतो. तर मंडळी, माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्री सेलिब्रेशन करायला आलो होतो निफा वायनरी इथे. नाशिकपासून अगदी तेहतीस किलोमीटरच्या लांब असलेलं हे हिडन जेम अमेझिंग प्लेस आहे to visit with your family and kids. या ठिकाणी आल्यानंतर माझा एकच प्रश्न, सच्चू तुला ही जागा कशी कळाली? रँडमली एक त्याला रील सजेस्ट झाली. तर बर्थडे सेलिब्रेशनसाठी अशा ठिकाणी येईल मला कधीच कल्पना नव्हती. स्टार कॅटेगरीमध्ये आम्ही बरेचदा सेलिब्रेशन केलं आहे. आणि हां, शॉक होऊन जाऊ नका हां, मी वाईन घेते. बाय the way, आम्ही फूड अँड बेवरेज डिपार्टमेंटमधले आहोत. आमची फर्स्ट वाईन टेस्टिंग ही कॉलेजमध्ये झालेली असते. हा एक फॅमिली बिझनेस आहे ज्यामध्ये त्यांची एक छोटी मुलगी जी स्कूलला जाते आणि एक मुलगी जी बारावीला आहे. वेल एज्युकेटेड फॅमिली आहे. त्यांचं स्वतःचं इन हाऊस वाईन मेकिंग आहे. फ्रायडे, सॅटर्डे, संडे हे तीनच दिवस ऑपरेशनल ऑन असतं, म्हणजेच तुम्हाला प्रे रिझर्वेशन करावं लागतं, प्री बुकिंग करावी लागते इथे येण्यासाठी. मेन्यूमध्ये गार्लिक ब्रेड, तिरामिसू आणि पिझ्झा आहे. आणि बेवरेजेसमध्ये तुम्हाला माहिती आहे वाईन आहे आणि मुलांसाठी सॉफ्ट बेवरेजेस. जर हा व्हिडिओ बघून तुम्हाला एक्साइटमेंट वाढली असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॅप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा.
सुद्धा आहे.
Thank you.